महाबळेश्वर रस्त्यावर साधारणपणे रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान अ, एक नवीन वॉटर बॉडी फॉरेस्ट हद्दीत तयार झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर लँडस्लाईड झाली आणि पावसाच्या पाण्याने एक साधारण पंधरा मीटर रस्ता लांबीचा रस्ता हा अ, साधारण कट झालेला आहे. आणि सध्याचे पाऊस, वाढता पाऊस लक्षात घेता व ही धोकादायक परिस्थिती लक्षात घेता मी प्रशासनामार्फत आवाहन करतो की लोकांनी तापोळ्याकडे जाताना झोळाची खिंड व मांगर मार्गे रस्त्याचा वापर करावा. सद्यस्थितीत प्रशासनामार्फत तात्पुरती दुरुस्ती चालू आहे, परंतु पावसाचा वाढता वेग लक्षात घेता थोडा कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यासाठी थोडा अवधी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अ, होणारे लँडस्लाईड लक्षात घेता झोळाची खिंड मांगर मार्गे रस्त्याचा वापर करावा.
साहेब, एक बाईट द्या मस्तपैकी तुम्ही. तुमच्याकडून एक बाईट द्या.